नंतर फोटो घेऊ.
नाही, मी काय म्हणतो?
टेम्पो
दिसतंय का पण?
दारू अ, पकड अ, काय ॲक्च्युअली प्रकार आहे?
अ, आज रोजी सकाळी साडेदहा ते अकरा वाजता द दरम्यान शहाड ते टिटवाळा दरम्यान आमच्या जी आर पी आणि आर पी एफ टीमला एका माणसाजवळ जवळपास अकरा हजाराची दोनशे बॉटल अशी दारू मिळालेली आहे. त्याच्यावर आम्ही Maharashtra पोलीस Maharashtra दारूबंदी कायद्यान्वये कारवाई केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
अ, यामध्ये कोणती दारू म्हणजे काय दारूचं स्वरूप?
यामध्ये देशी दारू आहे, विदेशी दारू आहे, असे एकूण लहान मोठे अशा दोनशे बाटल्या आम्ही हस्तगत केलेल्या आहेत.
हा व्यक्ती कोण आहे, काय पार्श्वभूमी आहे याची?
हा व्यक्ती खडवली येथे राहणार आहे. त्याचं नाव आहे नथुराम तांबोळी, वय वर्ष बावन्न.
पुढील तपास. ठीक आहे.